सप्रेम जय महाराष्ट्र. गणपती बाप्पाचा उत्सव संपल्यानंतर आज 5 ते 6 दिवसानं एक व्हिडिओ करावासा वाटला, कारण आज सकाळीच मी जेव्हा राजकीय काही रील्स बघत असताना त्यात एक रील मला बघावयास मिळाला, 40 ते 45 सेकंदाचा असेल. जेव्हा ही गद्दार लोक शिवसेनेमध्ये होते, एक पानटपरीवाला मंत्रिपदापर्यंत जाऊ शकतो, त्याच्या कामाची पावती, त्याच्या निष्ठेची पावती त्याला मिळू शकते, हे संपूर्ण जगाने बघितलं. एक आदर्श, एक शिवसेनेची बुलंद तोफ असं म्हणून ते गुलाबराव पाटील, खऱ्या अर्थानं मी त्यांना निष्ठावंत म्हणून मान सन्मान द्यायचो, शेवटपर्यंत देत होतो. पण ज्या दिवशी गद्दारी केली त्या दिवशी तो गुलाब, आता तू गुलाब. खऱ्या अर्थानं तुझी लायकी नाही. बोलताना उद्धव ठाकरे नाव घेतो, तुझ्या बापाचं एकेरी नाव घेतलं तर तू स्वतःच्या तोंडाने, मी त्या रीलमध्ये बघितलं, तू सांगतोय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, यांच्यावर बोलण्याची आपली कोणाची लायकी नाही. खऱ्या अर्थानं लायकीच नाही आहे तुमची. अरे कुत्रे आहेत तुम्ही, कुत्रे. कुत्रे जे भुंकतात ना तसे भुंकतात तुम्ही. तुमची लायकी नाहीच आहे. आणि सांगतो संजय राऊत आपला माल आहे टीका करण्यासाठी. अरे माझ्यासारख्या छोट्याशा निष्ठावंत शिवसैनिकावर सुद्धा तुला आरोप करण्याची तुझी लायकी नाही, कारण तू गद्दारी केलेली आहे. तू शिवसेनेशी गद्दारी केली आहे, तू मातोश्रीशी गद्दारी केली आहे, तू शिवसेना भवनाशी गद्दारी केली आहे, तू निष्ठावंत शिवसैनिकांशी सुद्धा गद्दारी केली आहे. आणि सगळ्यात मोठं पाप तर तू शिवसेना प्रमुखांच्या विचारांशी गद्दारी केली आहे, प्रतारणा केली, लक्षात ठेव. नावात गुलाब आहे तुझ्या. गुलाब जेव्हा ओरिजिनल असतो ना, तो एक तर त्या देवाच्या मस्तकी जातो, देवाच्या पायी ठेवला जातो, आपल्या प्रिय माणसाच्या डोक्यात लावला जातो. ती आधार असती, भावना असती, ते प्रेम असतं. पण जेव्हा तो गुलाब खोटा निघतो ना, त्याची जागा सरळ गटारात असते, डुक्कर सुद्धा त्याला सुंगत नाही. अशी तुमची लायकी झाली, लक्षात ठेवा.
एक पानटपरीवाला साधा चुना लावणारा माणूस मंत्रिपदापर्यंत जातो. किती गौडबंगाल केले असतील रे तू? किती शिवसेनेने तुला पदरात घेतलं? तुझ्या भाषणामध्ये कायम सांगतो तू, माझा बाप, माझे भाऊ, आम्ही एक वेळेस तुरुंगात गेलेलो आहे सगळे शिवसेनेसाठी. शिवसेनेसाठी गेलेले नाही तुम्ही. तो किस्सा सगळ्या जगाला माहिती आहे, संपूर्ण जळगावला तो किस्सा माहिती आहे. तुझा बाप, तू, तुझे भाऊ का जेलमध्ये गेलेत ते शिवसेनेसाठी गेले नाही तुम्ही. खोटं सांगून मोठा झालाय तू. आणि लक्षात ठेव, उद्धव साहेबांना एकरी बोलू नको. राऊत साहेबांवर तुझी लायकीच नाही आरोप करण्याची. मी तमाम महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना विनंतीपूर्वक आव्हान करतो, माझ्या शिवसैनिक मित्रांनो, विधानसभा जवळ आली, लोकसभेपेक्षा हे युद्ध आपल्यासाठी फार मोठं आहे. आपले नेते येतील जातील, सभा लागतील, सगळ्या गोष्टी होतील, पण काम तुम्हाला आम्हाला ग्रास लेवलला जमिनीवर राहून तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी असाल त्या त्या ठिकाणावरून प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्या महाविकास आघाडीचा कुठलाही उमेदवार उभा असेल, आपला उमेदवार शिवसेनेचा उभा असेल, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक नातेवाईकाला, मित्रांना, जे जे व्यापारी संबंध असतील, नोकरी विषयात संबंध असतील, सोयरिकी असेल, सोयरे धारे भाऊबंद जे असतील ते त्यांना फोन करून सांगा, यंदा या गद्दारांना गाडायचं आहे, इंडिया महाविकास आघाडीला यावेळेस महाराष्ट्रामध्ये निवडून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये इंडिया महाविकास आघाडीचं सरकार येईल ना, त्याच्या दुसऱ्या महिन्यामध्ये केंद्रात हे मोदीचं सरकार, एनडीएचं सरकार पडलेलं असेल. ही काय दगडावर चिरे घे. आणि गुलाब पाटील, तुझी लायकी नाही, तुला चॅलेंज देऊन सांगतो, हा पण भरत मोरे पाटील आहे. फक्त मला उद्धव साहेबांनी आदेश द्यावा, मला बोलण्याची संधी तुझ्या मतदारसंघात द्यावी. एक सभेसाठी मला फक्त 5 मिनिटं बोलण्याची संधी द्यावी. नाही तुझे कपडे काढून तुला नागडा केला, तुला तमाशाच्या फडामध्ये नाचवला ना गुलाब गुलब्या करून, मर्दाची अवलाद नाही, शिवसैनिक शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक नाही. संजय राऊत साहेबांवर सुद्धा तू टीका करू नको, लक्षात ठेव, तुझी ती लायकी नाही. तमाम शिवसैनिकांना पेटून उठा. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहेत, अँड्रॉइड. या मोबाईलचा उपयोग तुम्ही फक्त रील्स पाहण्यासाठी, व्हॉट्सॲपवर गुड नाईट, शुभ प्रभात हे मेसेज देण्यासाठी तो मोबाईल नाही. आता युद्ध आहे, आता युद्धामध्ये या अँड्रॉइड मोबाईलचा उपयोग, ह्या आपल्या सोशल मीडियाचा उपयोग युद्ध जिंकण्यासाठी, आपली शिवसेना जिंकण्यासाठी, महाविकास आघाडी जिंकण्यासाठीच उपयोग झाला पाहिजे.
आपल्याला आयुष्यभर संपूर्ण खूप वेळ आहेत आपल्याला, आपण त्या वेळामध्ये आपण इतर गोष्टी बघू शकतो. पण आज वेळ आहे सोशल मीडियावर लोकांपर्यंत पोहोचण्याची, शिवसेना प्रमुखांचे विचार तिथपर्यंत पोहोचवण्याची. कोरोनाच्या काळात उद्धवजींनी आपल्याला आज या उघड्या छताखाली मोकळा आणि चांगला श्वास, आनंदाचा श्वास घेण्यासाठी आपल्याला जिवंत ठेवलेलं आहे, ते खऱ्या अर्थानं उद्धवजींनी. ते काम सर्वसामान्य लोकांपर्यंत जाऊ द्या. अरे जी त्या कोरोनाच्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्या मायबापाला, आपल्या बळीराजाला सरसकट जी कर्जमाफी केली ना, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे शिल्लक राहिलेत, म्हणून तो गोमातेला चारा देऊ शकला, भाजीपाला पिकवू शकला, धान्य पिकवू शकला. म्हणून आपण चार भिंतीच्या आत त्या कोरोना काळात भयभीत होतो, आपल्याला तो पुरवलं आणि त्यांनी आपल्याला जगवलं. त्यालाही पुन्हा एकदा पुनश्च मी त्या बळीराजाचे मरेपर्यंत आभार मानणार. पण खऱ्या अर्थानं कर्जमाफी करून त्या बळीराजाला जगवणं हे उद्धवजींनी केलंय, म्हणून उद्धवजींचे आभार सुद्धा मी मरेपर्यंत आभार मानणार. हे काम उद्धवजींचं सर्वसामान्य लोकांपर्यंत जाऊ द्या. शिवबंधन, मी प्रत्येक शिवसैनिकाला काय आव्हान करतो, मी रोज माझ्या मेडिकलच्या दुकानामध्ये रोज एक शिवबंधन बांधतो, रोज एक शिवसेनेच्या विचाराशी बांधिलकी करणारा एक तरुण घडवतो. रिकाम्या हातात मी शिवबंधन बांधतो. तुम्ही ही विडा उचला. इतर फालतू गोष्टी मोबाईलवर बघण्यापेक्षा आपल्या मोबाईलवर आपले शिवसेनेचे विचार ऐका आणि ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवा. सोशल मीडियाचा उपयोग चांगला करा. अनेक आपले निष्ठावंत शिवसैनिक आहेत ज्यांची मराठी भाषेवर पकड आहे, जे चांगले बोलू शकतात. या गुलब्यासारख्याला आपण जमिनीत गाडू. गुलब्या खूप शेर शायरी करतो ना, तुझीच एक शेर शायरी सांगतो तुला. ना मंदिर की बात होगी, ना मस्जिद की बात होगी, ना मंदिर की बात होगी, ना मस्जिद की बात होगी, जिन जिन लोगों ने शिवसेना से गद्दारी की है उन लोगों को पहले जमीन में गाड़ने की बात होगी. आणि पहिला नंबर टाकल्या तुझा आहे, लक्षात ठेव. जय हिंद, जय महाराष्ट्र. यंदा पुन्हा उद्धव सरकार.